Hello hello, good morning.
हा बोल ग.
काय चाललंय तायडा? काही नाही, निवांत बसलीये. काय सांगते, निवांत बसली? बरं ग, तुला सकाळी सकाळी वेळ मिळाला निवांत बसायला. स्वतःसाठी वेळ काढायचा म्हणला ना की वेळ मिळतो. हा मग womens day नंतर बर्थडे, काय मिळालं जेजूंकडनं गिफ्ट? हो घेतलं ना, हिरा. काय सांगतेस, हिरा? काही फेकू नको. अगं सिरियसली हिरा घेतलाय मी. बापरे, किती कॅरेटचा, कसला, कोणता? तू स्वतः घेतला? मी स्वतः घेतलाय माझ्यासाठी. खूप महागाचा आहे. बघायचा आहे का? Okay. Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya, जिथे आपण बघत असतो भरपूर साऱ्या रेसिपीज, त्यासोबतच fashion, DIY, lifestyle, travel blogs, daily blogs, सगळं काही एकाच जागी. तुम्हाला आता बघून कळलंच असेल की आज मी काय खरेदी केलंय. करेक्ट, आज मी खूप मोठा हिरा घेतलाय आणि तोही स्वतः आणि स्वतःसाठी. पाहायचा आहे का तो हिरा किती कॅरेटचा आहे, काय आहे, कसा आहे? चला सुरुवात करूया. हा हिरा काही सहजासहजी मिळत नाही बरं का. या हिऱ्याला मिळवायला खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप वेळ द्यावा लागतो. त्यासोबतच तो मिळवण्याची इच्छा पण पाहिजे आणि ती अपेक्षा पण पाहिजे की मी काही करून कितीही कष्ट पडू हा हिरा मिळवणारच आहे. कोणता आणि कसा आहे हो हा हिरा? women's day आपण कधी केक काप, फार फार तर एखादं गिफ्ट घे, किंवा फार आपले जवळचे कोणी असतील तर एक तुम्हाला बाबा त्या दिवशी सुट्टी मिळते की ठीक आहे, हे काम नको, काही नको, फार तर बाहेर जाऊन येतो आपण, शॉपिंग करतो आणि संपला womens day. एवढंच आहे का हो? तर या women's day खरोखरच हा हिरा तुम्ही स्वतःला नक्की गिफ्ट द्या. त्यामध्ये ह्या हिऱ्याचा एच माझ्यासाठी स्टँड होतो हेल्थसाठी. जगातला कुठलाही तुमच्यापाशी खूप महागाचा हिरा आहे समजा, पण तुम्ही बेड रिडन आहात, त्या हिऱ्याचा काही उपयोग आहे? त्या हिऱ्याचं तुम्हाला महत्व तर वाटेल. तुम्हाला पाठ दुखतीये, कंबर दुखतीये, किंवा चालता येत नाहीये, किंवा दिसत नाहीये, किंवा चेहरा खराब आहे, स्किन खराब आहे, केस गळतायत, काहीतरी टेन्शन आहे डोक्यात, आणि अशा वेळी तुम्हाला कोणी किती महागाचं काही गिफ्ट दिलं, किती छान सोनं चांदी हिरे काही दिलं, त्याचं काही महत्व राहतं का?
सगळ्यात महत्वाची आहे ती आपली हेल्थ. प्रत्येक वेळेस बघा ना, आपण बायका तरी किमान घासभरच राहिलाय भात, जाऊ दे घेऊन टाकते, चतकोरच राहिली होती पोळी, खाऊन घेते मीच आता, कशाला वाया घालवायचं. किंवा मग आज करणारच होते व्यायाम, पण आता नेमके ना आज पाहुणे यायचेत, फार कामं पडलेत, किंवा मग मुलांचा डबा द्यायचा आहे, आता वेळच नाही चालायला जायला, तर सकाळी 7ला तर शाळा असते, कधी चालायला जाणार मी. सतत आपण काही ना काही कारण सांगत राहतो, सांगत राहतो, स्वतःच्या हेल्थकडे दुर्लक्ष करत राहतो. त्यामुळेच सगळ्यात जास्त गरज आहे त्या हिऱ्यातल्या एच ची, म्हणजेच हेल्थची. जर तुम्हाला व्यवस्थित राहायचं असेल, कोणताही साधा का होईना दागिना, पण त्यामध्ये सुंदर दिसायचं असेल तर सगळ्यात गरजेची आहे ती तुमची हेल्थ चांगली असणं. त्यानंतर नेक्स्ट आहे HI, I for independence. भाजी आणायला जायचंय, चला ना तुम्ही, किंवा जा रे तू घेऊन ये ना भाजी. बँकेत जायचंय, मला नाही बाई काही कळत, कसा फॉर्म भरायचा किंवा कसं ते चेक द्यायचे, काय करायचं काही मला माहित नाही. किंवा कुठे जायचंय, काही खरेदी करायचंय, एखादी मोठी वस्तू घ्यायची, तुम्ही बघितले ना हो काय चांगलं आहे, कसं घ्यायचं असतं, काय काय बघायचं ते, मला नाही बाई त्यातलं काही माहिती. हे तुमच्यासाठी कॉमन आहे का? बऱ्याच घरांमध्ये हे अतिशय कॉमन आहे. साध्या साध्या गोष्टींसाठीही आपण इतरांवर सतत डिपेंडेंट असतो. मुलांवर असू, नवऱ्यावर असू, वडिलांवर, भावावर, कुणावर ना कुणावर. एक असं आपल्याला माहिती का, कित्येक बायकांना तर उलट त्यात समाधान मिळतं किंवा त्याचा अभिमान वाटतो. मी स्वतः काही करत नाही, सगळं हे बघतात, किंवा मी ना काही लक्ष घालत नाही, पप्पांना सगळं माहिती असतं. किंवा आता काय मुलगा हाताशी आलाय, तो सगळे बाहेरचे व्यवहार बघतो. अरे पण का तुम्हाला इतकं बेसिक गोष्टी माहित करून घ्यायची गरज वाटत नाही का? किंवा स्वतः इंडिपेंडंट व्हावं, स्वतः जर वेळ पडलीच, काही होऊ नये समजा, पण समजा जर कधी काही वाईट झालं तर बाहेर पडून काहीतरी करता तर आलं पाहिजे ना. तर त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे ते इंडिपेंडंट असणं. पैशानेच असावं किंवा तुम्ही जॉबच करा बाहेर जाऊन किंवा काहीतरी पैसे कमवण्याचंच करा, असं काही नाहीये. घर सांभाळणं ही पण एक खूप मोठी गोष्ट आहे, उलट ती एक खूप मोठी जबाबदारी आहे आणि तुम्ही ती आनंदाने स्वीकारलेली असते, तुम्ही घरातलं सगळं बघत असता. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही बाकीच्या एक बेसिक गोष्टी तरी, की बँकांचे व्यवहार, तर गाडी चालवायला येणं, स्कूटी येणं किंवा फोर व्हीलर येणं, बाहेरचे थोडेफार तरी व्यवहार माहिती असणं, बँकेत जाऊन गरज पडलीच तर पैसे काढता येणं, ATM वर जाऊन बऱ्याच बायकांना अजून ATMचा पिन चेंज करायचा असतो नवीन ATM घेतलं तर, पण ते पण आपण शिकत नाही, ते पण करायला जात नाही. तर असं करू नका. HI for independence. स्वतःला HIRA गिफ्ट देताना त्यातला इंडिपेंडन्स गिफ्ट द्या.
आणि इंडिपेंडन्स फक्त प्रॅक्टिकली नाही बरं का, इमोशनली पण इंडिपेंडंट असणं अतिशय गरजेचं आहे. रडायला सतत कुणाचा तरी खांदा पाहिजे किंवा पडलं की उचलण्यासाठी कुणाचा तरी हात पाहिजे, अजिबात गरज नाही. स्वतःला इतकं इमोशनली स्ट्रॉंग बनवायचं ना की दुसऱ्यांच्या कुणाच्या स्तुतीची किंवा कुणी केलेल्या निंदेची किंवा कुणी दिलेला एक मानसिक त्रास देणारे असे लोक तर भरपूर असे आसपास भरून पडलेले असतात. अशा लोकांचा त्रास आपल्यापर्यंत होणार नाही किंवा झाला तर तो तिथल्या तिथे सोडून देता येईल. हा जो एक स्ट्रॉंगपणा आहे ना इमोशनली, तो अतिशय गरजेचा आहे. माझ्यासाठी नेक्स्ट आहे R for respect. HIR पर्यंत आलो आपण. हिला काही कळत नाही, हिला चालतं सगळं, तिच्याकडे काय लक्ष द्यायचंय, ती काही म्हणत नाही, तिला कुठे काय स्वतःचं मत आहे, तिला काही विचारायची गरज पडत नाही, आपल्या आपण निर्णय घेऊ. का हे कॉमन आहे का किंवा हे चालतं का तुम्हाला? स्वतःला जर तुम्ही रिस्पेक्ट दिला नाही तर बाकीचं कुणीही तुम्हाला कुठल्याही बाबतीत रिस्पेक्ट देणार नाहीये. सो सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सेल्फ रिस्पेक्ट. मी एक काहीतरी आहे ना, मी एक माणूस आहे, मला विचार आहेत, मला एक काहीतरी आहे स्वतःच. मग असं असताना प्रत्येक जण जर तुम्हाला गृहीत धरत असेल, अजिबात चालवून घ्यायचं नाही. स्वतःचा रिस्पेक्ट असणं, इतरांनी तो रिस्पेक्ट करणं अतिशय गरजेचं आहे. कित्येक जागी बघा मुलं सुद्धा रिस्पेक्ट करत नाहीत. ए आई तुला कुठं काय कळतं ग, तू बस. किंवा नवरा म्हणतो तू कशाला लक्ष घालती, माझी मी बघतोय ना. किंवा वडील म्हणतात कधी तू ह्यामध्ये पडू नकोस, तुला काय लग्न करून जायचंय आता. कशामुळं पण का तुम्ही असं स्वतःला गृहीत धरू देता बाकीच्यांना? स्वतःचा जर तुम्ही रिस्पेक्ट करत नसाल, कुठेतरी डिफेंड करत नसाल की नाही मला हे माहिती पाहिजे, मी ह्या घरातली व्यक्ती आहे, मी ह्या घरासाठी करतेय, तर ह्यामध्ये मी बोलणार, मी माझं मत मांडणार, किंवा तू मला या पद्धतीने बोलू शकत नाहीस, हे आपण म्हणतो का? तर हे म्हणायला शिका. जर तुम्ही स्वतःला रिस्पेक्ट दिला नाही ना, जगात कुणीही तुम्हाला रिस्पेक्ट देणार नाहीये. आणि लास्ट, मी जो मला हिरा घेतलाय त्यामधला लास्ट राहिला ए, तर ए म्हणजे अम्बिशन. जर कुठेच पोहोचायचं नसेल तर माणूस कशाची सुरुवात पण करत नाही. बघा ना, जर तुम्हाला एका दिवशी असं झालं की काय करायचंय, घरात तर असतो आपण, कळकट गाऊन, मळकट चेहरा, तसेच कसे तरी बांधलेले केस, दिवसभर या अशा अवतारात सुद्धा आपण राहतो आणि आपल्याला काही वाटत नाही बरं का त्याचं. कुठे जायचंय, कोण बघणार आहे, काय आवरायचंय, कशाला घरात चांगले कपडे पाहिजेत, हे आपण स्वतः स्वतःला सांगत राहतो.
त्यामुळं कुठंतरी काहीतरी एक ध्येय असणं समोर अतिशय गरजेचं आहे. जर काहीतरी एक असेल ना डोळ्यासमोर की मला इथं पोहोचायचंय, तर आपण काही ना काहीतरी सुरुवात करतो. So be ambitious. काहीतरी एक डोळ्यासमोर ध्येय असलं ना, माणूस आपोआप प्रयत्न करायला लागतो. भले जॉबमध्ये नसाल तुम्ही, घरी असाल, घरी राहणाऱ्या गृहिणी असाल माझ्यासारख्या, एक काहीतरी मनात असतं मला मुलाला हे करायचंय किंवा मला घरासाठी हे करायचंय, घरात हे आणायचंय किंवा मला स्वतःला माझ्यासाठी माझा फिटनेस हा गोल आहे, किंवा मला एखादी गोष्ट जर तुम्ही करत असाल, घरी बसून कोणताही एखादा उद्योग व्यवसाय करत असाल, तर त्यात कुठेतरी एक आपण माइलस्टोन ठेवतो की मला इथे पोहोचायचंय. आणि तशी काहीतरी अम्बिशन डोळ्यासमोर असली की आपोआप माणसाची प्रगती व्हायला चालू होते. So be ambitious. मग कसा वाटला हा हिरा? आवडला का? केवढा मोठा आहे ना? आणि हा हिरा मिळवायला खूप कष्ट पण पडतात बरं का. मी तर ठरवलंय की या वुमेन्स डेला हा हिराच मी स्वतःला गिफ्ट देणार आहे. तुम्ही देणार आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा हिरा कसा वाटला आणि तुम्ही पण घेतला का नाही. भेटूया अशाच छान छान व्हिडिओ सोबत. त्यामुळेच Food and Mood with Priya या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे छान छान टॉपिक मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईन. Happy women's day to all. Thank you.